हिंदू हृदय सम्राट SHIVSENA प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. व्यासपीठावरील शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि या देशाच्या राजकारणातले हिरो SHIVSENA पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, महाराष्ट्र ज्यांच्याकडे फार मोठ्या आशेनं अपेक्षेनं पाहतो आहे अशा आपल्या सगळ्यांचे लाडके युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, आजचा दिवस ऐतिहासिक आहे. हिंदू हृदय सम्राट SHIVSENA प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संघर्षाची आठवण आणि स्मरण करून देणारा आजचा दिवस आहे. मी ऐतिहासिक यासाठी म्हणतो उद्धवजी, एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट या दिवसाला जे महत्त्व होतं ते आज एकोणीस जून दोन हजार चोवीसलाही तेच महत्त्व आहे. असं वाटतंय की शिवसेनेने फक्त पुनर्जन्म घेतला नाही, तर फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून आपण पुन्हा एकदा गगनाला गवसणी घातलेली आहे. एक ऐतिहासिक विजय प्राप्त करून आपण सगळे इथे आलेलो आहोत आणि त्या विजयाचं नेतृत्व माननीय उद्धवजींनी केलेलं आहे. आता इथे आपण जिंकलेल्यांचा सत्कार केला, तसा जे लढले, संघर्ष केला, हार मानली नाही, लढत राहिले, अशा आमच्या योद्ध्यांचाही सत्कार केला. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे.
आणि हा महाराष्ट्र तुमच्यासारख्या फडतूस लोकांपुढे झुकणार नाही हे मोदी आणि शहांना या दोन आक्रमणकाऱ्यांना ज्यांनी ठणकावून सांगितलं आणि कृतीने सिद्ध करून दाखवलं, अशा माननीय उद्धव ठाकरे आपले सरसेनापती, आपले सेनापती ह्यांच्याकडे संपूर्ण देश आज एका अपेक्षेने पाहतो आहे. मोदी आणि शहांचा पराभव अशक्य आहे. मोदी चारशे पार घेऊन येणारच, तो त्याचा जन्मसिद्ध हक्कच आहे. जन्माला येतानाच तो चारशे खुळखुळे घेऊन आला होता हातामध्ये. काय म्हटले? खुळखुळे. त्या भाजपचा आणि मोदींचा साप खुळखुळा जर कोणी केला असेल तर तो आपला उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये करून दाखवला. SHIVSENA संपवायला निघाले होते. SHIVSENA कुठे आहे? अरे SHIVSENA अशी संपते काय? SHIVSENA संपणार नाही. भगवान शंकरानं हलाहल प्राशन करताना एक थेंब जमिनीवर पडला, त्या थेंबातून निर्माण झालेली ही SHIVSENA हलाहल प्राशन करून उभी आहे. आम्ही अनेक हलाहल पचवून इकडे उभे आहोत. तुम्ही आमच्यावर ते असे किती अघोरी प्रयोग करा, आमच्यावर काय ते चालणार नाही. तुम्ही किती रेडे कापा. आज तिथे काय ते डोम ना, त्या डोममध्ये डोम कावळे जमले आहेत. डोम कांबळ्या काय डोम कावळ्यांचं संमेलन सुरू आहे. आमचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आहे, ते अडीच आहेत. पुढल्या वर्षी ते अडीच वर्ष पण नसतील त्यांची त्यांच्या जीवनामध्ये. अठ्ठावन्न आहे, उद्या हिरक महोत्सव. अरे हिंदू हृदय सम्राट SHIVSENA प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना काय वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी SHIVSENA स्थापन केली नाही. या महाराष्ट्राला स्वाभिमान, अभिमान, राष्ट्राभिमान याचं बाळकडू पाजून असंख्य हुतात्म्यांच्या बलिदानातून हा महाराष्ट्र आणि SHIVSENA त्यांनी स्थापन केली.
असे कोणी गुजरातचे सोमे गोमे हौशे गौशे नवशे आले आणि त्यांना शिवसेनेवर वार करून SHIVSENA संपवता आली, हे स्वप्न कोणी पाहू नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र असं मी यासाठी म्हणतो की छत्रपतींनी कधी आपली मान दिल्लीच्या तख्तापुढे तुकवली नाही आणि त्याच शिवसेनेचा, त्याच महाराष्ट्राचा वारसा माननीय उद्धव साहेबांनी चालवला आणि एक फार मोठं यश त्याने आपल्याला प्राप्त करून दिलं. मला आश्चर्य वाटतं, भारतीय जनता पक्ष आता आभार यात्रा काढणार आहे, धन्यवाद यात्रा काढणार आहे. कशा करता? पराभव केल्याबद्दल महाराष्ट्रानं, नरेंद्र मोदींचं बहुमत, बहु, नरेंद्र मोदींना बहुमत मुक्त केल्याबद्दल. मला कळतच नाही की धन्यवाद यात्रा महाराष्ट्रात देशामध्ये काढणार, चारशे काढणार करणार होते ते दोनशे चाळीसच्या खाली आम्ही आणून ठेवले म्हणून आभार यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. मोदी हा ब्रँड होता, आता मोदी ब्रँडी झाली आहे बहुतेक, नशेत आहेत. आता ते ब्रँडीचे दोन दोन घोटे मारतायत. हा काय ब्रँड राहिला नाही, ही आता देशी ब्रँडी झालेली आहे. आणि त्या ब्रँडीच्या नशेमध्ये त्यांना असे काहीतरी थेरं सुचतायत. आभार यात्रा, अरे हरलाय, तुमचा पराभव झालाय, तुम्हाला महाराष्ट्राने झिडकारलाय, नाकारलाय, लाथाडलाय. उत्तर प्रदेशमध्ये प्रभू श्रीरामाचं प्राणप्रतिष्ठा केली, अयोध्या रामाचा फोटो एवढा, म्हणजे मला तरी वाटायचं त्या राम मंदिरामध्ये प्रतिष्ठा प्रभू श्रीरामाची आहे की मोदींची आहे. मी चार तास टीव्ही पाहत होतो, मला प्रभू रामाची मूर्ती दिसली नाही, फक्त मोदी दिसतायत, मोदी दिसतायत, मोदी दिसतायत. आता मोदींना राम दिसला असेल, रामाने त्यांना लाथ घातल्यावर. या देशाच्या जनतेनं, या महाराष्ट्रानं, या उत्तर प्रदेशनं मोदींच्या हिंदुत्वाचा पराभव केला, कारण ते नकली आणि ढोंगी हिंदुत्व होतं.
आणि महाराष्ट्रामध्ये भास्करराव आपण म्हणताय ते खरं आहे, सट्टा लागला त्यांना. बघा, त्यांना सत्ता लागलाय, सत्ता, सत्ते पे सत्ता. पण हा त्यांना शेवटचा आकडा आहे. यानंतर त्यांचा आकडा या महाराष्ट्रामध्ये लागणार नाही. हा सट्टा बाजार, हा स्टॉक एक्सचेंज, हा शेअर बाजार हा नेहमी तात्पुरता असतो, कधी कोसळतो. दिल्लीतही कोसळणार आहे आणि महाराष्ट्रातही कोसळणार आहे. कसला स्ट्राईक रेट हो, कसला स्ट्राईक रेट? स्ट्राईक रेट महाराष्ट्रामध्ये वाढलाय तुमच्या बेमानीचा, गद्दारीचा, आणि तो आम्ही खाली आणू. सात जागा मिळाल्या, त्यातली अमोल कीर्तीकरांची जागा आपण जिंकलेली जागा आहे, ती आपण पुन्हा जिंकू. या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या एकशे दहा जागा या पाचशे ते हजारच्या फरकाने जिंकलेल्या आहेत. पाचशे ते हजार, हा? एकशे दहा जागा पाचशे ते हजार, म्हणजे तो विजय मला मानता येणार नाही. जसं अमोल कीर्तीकरांचा विजय चोरला तसे हे एकशे दहा विजय त्यांनी चोरले. नाही तर भारतीय जनता पक्ष हा एकशे वीसलाच अडकलेला आहे. एकशे वीस, एकशे वीसच्या पुढे भारतीय जनता पक्ष गेलेला नाही. नरेंद्र मोदी लोक म्हणतात ते हरलेच होते, अमोल कीर्ती प्रमा कीर्तीकरांच्या प्रमाणे त्यांचा विजय शेवटी खेचून आणला. देशाचे प्रधानमंत्री पाच फेऱ्या, पहिले तीन तास पिछाडीवर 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 पिछाडीवर, जिथे जिथे.